नमस्कार मंडळी, रात्रीचं जेवण झालं, भांडी वगैरे झाली, थोडी चण्याची डाळ पाण्यात भिजत टाकली, दूध गरम करून घेतलं. झोपण्यापूर्वी मी नेहमीच दूध घेते आणि आद्याची तब्येत बरी नव्हती त्यामुळे तिलाही औषध देऊन घेतलं. त्यानंतर माझी सेल्फी Stick आली होती, मिस्टरांनी ऑर्डर केली होती, दोन तीन दिवस झाले. त्याच्यानंतर सेल्फी Stick मला फायनली आज मिळाली. मस्त क्यूट असं लाईट आहे त्याला आणि छान असं चार्जरसुद्धा आहे. आद्या त्याचा लाईट लावून बघते आहे, तिच्या तोंडावर बघा किती छान उजेड पडतोय. जेव्हा मी लाईट बंद केला तेव्हासुद्धा खूप छान असा उजेड पडलेला आहे. तर मला खूप आवडली आणि आद्याला तर वाटलं की नवीन खेळणंच मिळालं आहे तिला. रात्रीचं स्किन केअर रुटीन मी नेहमीच करून घेते आणि रोज हे करायलाच हवं. जसं की न चुकता आपण जेवण करतो तसंच आपल्या त्वचेलासुद्धा पोषण मिळायला हवं. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, घंटीचं बटन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. तोपर्यंत मी अंडर I सर्कलला मसाज देऊन घेते. तर अशा प्रकारे मी अंडर I सर्कलला मसाज देऊन घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you so much, bye bye.